नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी अलकुलची भाजी आपणास व्हेजमध्ये दाखवलेली आहे. आता ही मी नॉनव्हेजमध्ये दाखवणार आहे. हे बघा, हा हा मी दोन अलकूलचे कंदाची भाजी केलेली आहे आणि त्याला नवलकोलसुद्धा म्हणतात. आता हा एक कंद तुम्हाला दाखवते. याचा सलाड पण मी करणार आहे. शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मला जर दाखवायला जमलं तर मी तुम्हाला दाखवेलच. सलाड पण खूप छान लागतं. म्हणजे तुम्ही अलकुलला चव असते ना, ती एक नंबर असते. चला तर मग आपण आता ही अलकुलची भाजी कशी केली आहे त्याची रेसिपी पाहायला घेऊया. एक नंबर अशी भाजी होते. तुम्ही जर नॉनव्हेज खाणारे असते तर अशा प्रकारे नक्की करून बघा. हे बघा, अलकुलच्या पानाची तर मी तुम्हाला भाजी दाखवली आहे. अलकुलची भाजी चणा डाळ घालून दाखवलेली आहे. आता अलकुलची भाजी नॉनव्हेजमध्ये कशी करतात ते आपण बघायचं आहे. साफ करताना, बारीक करताना पण माझा त्या व्हिडिओ आहे. आता हे मी व्हिडिओ दाखवत बसत नाही साफ म्हणजे बारीक वगैरे करताना. आता हे मी व्यवस्थित साफ करून घेते आणि मग बारीक फोडी करते. एक अलकुलचा कांदा ठेवणार आहे, दोन अलकुलचा कांदा वापरून भाजी करणार आहे. अलकुलच्या कांद्याचा सलाड पण करतात, पण आता हे मी दोन अलकुलचे कांदे वापरून मस्त अशी नॉनव्हेजवाली भाजी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप न करता. तर चला, आधी हे मी बारीक करून घेते आणि मग आपण भाजी करायला घेऊया. हे बघा, अलकुलचे कांदे आपण आता छान असे बारीक करून घेतलेले. स्वच्छ धुवून घ्यायचे का आणि बारीक करायचे. आता मी टोमॅटो, कांदा ह्याचा पण वापर करणार आहे. आलं वगैरे क्रश करून घेतलेलं आहे, त्याचा पण वापर करणार आहे. मसाले व्हिडिओ करता करता दाखवेन. तर चला, आता आपण ही रेसिपी करायला घेऊया. नॉनव्हेजची रेसिपी करणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, मी काय घालते त्यामध्ये ते. हे बघा, मी यामध्ये आपला हा जवला वापरणार आहे. बारीकवाला जवला, कर्दी नाही, जवला आहे हा. हा जवला आता आपल्याला थोडासा असा भाजून घ्यायचा आहे. भाजून घेतल्यामुळे तुम्ही कांदा टोमॅटोतला जरी जवला केला किंवा इतर तुम्ही चटणी वगैरे जवल्याची केली तरी छान लागते. भाजून घेतल्यामुळे त्याचा कच्चा पण थोडासा दूर गेला ना, काय चांगला लागतो. तर आता हे आपण थोडंसं भाजून घेऊया आणि मग पाण्यात घालायचं असतं. हे बघा, आता आपला जवला चांगला भाजला गेलेला आहे. आपण गॅस बंद करून घेऊया आणि पाण्यामध्ये घालून घेऊया. हे बघा, कढईमध्ये एक पळी तेल घालून घेतलं आहे आणि हे दोन मोठे कांदे आणि कढीपत्ता एकत्रच असं बारीक करून घेतलं आहे. आपल्याला कांदा थोडासा अगदी थोडासा नरम होऊ द्यायचा आहे. हे बघा, अगदी नावाला. तर मी परतवून घेते थोडा. हे बघा, कांदा थोडा नरम करून घेतला आणि एवढा तुकडा आल्याचा आणि 10-12 लसणीच्या पाकळ्या, कारण जी आपण असं जवळा घालून मच्छी करतोय त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट किंवा आलं लसूण क्रश करून तुम्ही घातला तर तुमची भाजी हिंवसपणा पण नाही आणि भाजीला चांगली अशी चव येते. आता हे मी छान असं परतून घेते. अगदी कांदा टोमॅटो थोडासा नरम झाला, म्हणजे हे कांदा आणि आलं लसूण जराशी नरम झाली की आपल्याला ह्यामध्ये दोन टोमॅटो मी बारीक करून घेतलेली आहे. आपल्याला ह्यामध्ये कोकमं पण वापरायचं आहे, कारण आपण नॉनव्हेजचा प्रकार करतो आहे, पण टोमॅटो पण घालणं तेवढंच गरजेचं आहे. मस्तपैकी दोन टोमॅटो बारीक करून घेतले आणि आपल्याला ह्यामध्ये छान परतवून घ्यायचे आहे. थोडंसं परतवून घेतल्यावर लगेच आपल्याला अलकुलचा कांदा पण घालून घ्यायचा आहे. आता हे मी व्यवस्थित परतवून घेते.
आपण बघा जवळा असा पाण्यामध्ये 5-1 मिनटं भिजत ठेवलेला तो स्वच्छ धुवून घ्यायचा, मगच आपल्याला वापर करायचा आहे. आता आपल्याला ह्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. मी आता फक्त यामध्ये मालवणी मसाला आणि गरम मसाल्याचा वापर करणार आहे. 2 चमचे मसाला घातला, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आपल्याला हळद वापरायची आहे. अलकूलचा कांदा घालण्यापूर्वी आपल्याला हे थोडंसं असं परतवून घ्यायचं आहे कांदा टोमॅटो मसाल्यामध्ये थोडंसं. आणि हे जरासा कांदा टोमॅटो अजून थोडा शिजला गेला पाहिजे. आपण जरी तेल कमी वापरलं तर ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, अर्धी वाटी छोटंसं पाणी घालून घेतलं आहे आणि कांदा टोमॅटो आता आपल्याला थोडंसं ह्यामध्ये चांगलं शिजू देऊया. थोडासा कच्चा पण निघून जातो ना त्याचा, त्याच्यामुळे, आणि मसाले पण चांगले ह्यामध्ये शिजून येतात, त्याच्यामुळे आधी आपण व्यवस्थित कांदा टोमॅटो या मसाल्यामध्ये शिजू देऊया. हे बघा, कांदा टोमॅटोमधलं पाणी पण आपलं हे सुकलं गेलं आहे चांगलं मस्त. टोमॅटो वगैरे कांदा वगैरे बघा छान असं शिजलं गेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये हे अलकूलचा कांदा घालून घ्यायचा आहे, बारीक केलेला, स्वच्छ धुवून मग बारीक करून घेतले. तर आता आपण ह्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. तत्पूर्वी आपल्याला हे आता नॉनव्हेजची रेसिपी आहे म्हणून हा जो जवळा मी भाजलेला आणि स्वच्छ पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आणि 2-3 पाणी स्वच्छ धुवून घ्यायचं व्यवस्थित. अगदी 2-3 पाणी धुवायचं, एका पाण्यातून नाही काढायचं. 2-3 पाणी छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं. आता मी हे व्यवस्थित असं यामध्ये परतून घेते आणि थोडंसं आपण झाकण लावायच्या आधी परतून घ्यायचं आणि नंतर मग मीठ घालायचं. आधी मी व्यवस्थित असं परतून घेते. हे बघा, आता आपण हे मस्त असं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला मीठ घालायचं आहे, जेणेकरून मीठ वगैरे व्यवस्थित असं भाजीला लागलं जाईल. उशिरा घातलं तरी चालतं आणि लवकर घातलं तरी ह्या भाजीला चालून जातं, जेणेकरून अलकूलच्या कांद्याला व्यवस्थित मीठ लागलं जातं. आणि अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं, जेणेकरून हे अलकूलचा कांदा थोडासा कडक असतो आणि तो व्यवस्थित असं वाफेवरती शिजला जातो. आता आपल्याला हे व्यवस्थित असं पुन्हा परतून घ्यायचं आहे. आणि ह्याच्याबरोबर हाताबरोबर मी कोकमं पण घालून घेतले. जरी आपण टोमॅटो घातला, आपण मच्छी बोलली आहे ना, ही सुका जवळा पण हे मच्छीच आहे ही एक प्रकारची, ते मच्छी असल्यामुळे आपल्याला यामध्ये कोकमचा पण वापर करायचा आहे. हे बघा, हे 5 ते 6 मी कोकमं घेतलेली आहेत, ही पण घालून घेतली ह्यामध्ये. आणि व्यवस्थित मस्त आंबट चिंबट आपलं हे होऊन जाते आणि 2 घास जास्त जातात चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाल्ला तरी चालेल. मस्त अशी भाजी होते तुमची. बघा, अलकूलच्या कांद्यामध्ये जर तुम्हाला अलकूलचा कांदा मिळाला तर अशा प्रकारे तुम्ही भाजी करून बघा. सध्या हिवाळ्यामध्ये अलकूलचे कांदे म्हणजे नवलकोल म्हणतात त्याला, त्या नवलकोल कंद असतं त्याला म्हणतात, तर ते तुम्ही भाजी करा. मी व्हेजमध्ये पण तुम्हाला दाखवले आणि आता ही नॉनव्हेजमध्ये पण दाखवते. तर नॉनव्हेज खाणाऱ्यांनी नॉनव्हेजमध्ये पण करून बघा, एक नंबर होते. आता ही मी झाकण मारून शिजवून घेणार, पण मध्ये मध्ये झाकण उघडून ढवळणार आणि डायरेक्ट पूर्ण भाजी झाल्यावरच तुम्हाला आता दाखवते.
हे बघा, बऱ्यापैकी असं आपण जे पाणी घातलेलं ते पाणी पण आटलं आणि आपला अलकूलचा कांदा मस्त असं हे बघा छान शिजला गेला आहे, मस्त असा दबला जातो व्यवस्थित. अलकूल कांदा कडक असतो ना, जास्त असं नाही, इतकाच असा शिजला जातो. आता मेन होत नाही, बटाटीसारखा असतं ना तसं नाही होत अलकूल. आणि तो अलकूलचा कांदा कच्चा सॅलड करून खाल्ला तरी खूप छान लागतो. आता हे बघा, आमची आई जशी करत होती तशा मी तुम्हाला भाजी करून दाखवते. एक प्रकारे की बरं आहे, आई आमची जी भाज्या खात होती प्रत्येक सीझन वाईज ती भाज्या करायची, तीच आम्हाला आता सवय झाली आणि त्याच्यामुळे छान असं मला तुम्हा लोकांना रेसिपी पण दाखवायला मिळते. आणि बघा नॉनव्हेज खाणं आणि बहुतेक अलकूल कंदाचा जो कांदा असतो ना, बहुतेक लोक हिवाळ्यामध्ये त्याची भाजी करून खातात. आणि पानं काही काही लोक टाकतात, मला भाजीवाली बोलली पानं बघ इथे टाकून गेलेले आहेत. तर मंडळी मी पानाची पण तुम्हाला भाजी दाखवली आहे बघा व्हेजची, ती भाजी करून तुम्ही खा, पानं टाकू नका. त्या पालेभाज्या ते पौष्टिक असतात, अजिबात ती चांगली लागत नाही असं नाही आहे, खूप चांगली लागते. तर अलकूलच्या कांद्याची पानाची पण भाजी करा. आता खोबरं घालून बघा मी आता थोडा वेळ छान असं परतवून घेते, त्यातलं जरा थोडंफार पाणी असेल ते आटून जाण्यासाठी. हे बघा छान अशी आता आपली भाजी झालेली आहे. आणि मंडळी हे जो अलकूलचा कांदा आहे ना, तुम्ही नुसतं मिठाच्या पाण्यात जरी फोडी करून शिजवल्यात ना तरी एक नंबर लागतो. अलकूलला चव आहे, तुम्हाला सांगते. अलकूलच्या म्हणजे बटाट्याची भाजी तरी तुम्ही केली तरी चव लागते, तशी अलकूलच्या नुसत्या कांद्याला पण चव आहे आणि सलाड पण छान लागतो. मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मी जर बनवलं तर तुम्हाला दाखवीनच. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. बघा मंडळी मी छान अशी नॉनव्हेजमध्ये तुम्हाला अलकूलचा कांदा असतो त्याची भाजी दाखवली, त्याला नवलकोलसुद्धा म्हणतात आणि प्रत्येकाला नुसतं अलकूल माहीत नसतं, त्याच्यामुळे ह्याला नवलकोलसुद्धा म्हणतात. त्याच्यामुळे बघा तुम्हाला छान अशी भाजी करून दाखवली आहे. व्हेजमध्ये करा किंवा नॉनव्हेजमध्ये करा, व्हेजची रेसिपी दाखवली, आता ही नॉनव्हेजची दाखवली आहे. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे करून बघा, नुसती जरी भाजी खाल्ली तरी खूप छान लागते. हे बघा मंडळी मस्त अशी मी तुम्हाला अलकूल म्हणजेच नवलकोल ह्याची आपणास ही नॉनव्हेजची रेसिपी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.